नमस्कार, स्वागत आहे आपलं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत फक्त 1 वाटी मैद्यापासून बेकरी स्टाईल खुसखुशीत खारी कशी बनवायची. चला तर मग रेसिपीला पटकन आपण सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी मैदा घेतलेला आहे. आता हा मैदा आपल्याला एका चाळणीने चाळून घ्यायचा आहे. इथे आपल्याला हा मैदा चाळूनच घ्यायचा आहे, जेणेकरून खारी जी आहे ती अतिशय हलकी अशी तयार होईल. आता इथे आपण हा मैदा चाळून घेतलेला आहे. यामध्ये आपल्याला किंचितसे मीठ घालायचं आहे. यानंतर 1 चमचा तेल आपल्याला यामध्ये घालायचं आहे. इथे आपल्याला तेल गरम करून घ्यायचं नाही. आता तेल घातल्यानंतर हे तेल या पिठामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही या पद्धतीने हे पीठ या पद्धतीने चांगले चोळून घ्यायचं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडे थोडे पाणी घालत या पद्धतीने हे पीठ चांगले मळून घ्यायचं आहे. याचा एक गोळा इथे आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. खूप पातळही नाही आणि खूप घट्टही नाही, या पद्धतीने इथे आपल्याला याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथे मला अर्धी वाटी पाणी या पिठासाठी लागलेलं आहे. आता इथे आपण याचा एक गोळा तयार करून घेणार आहोत.
आता इथे हा गोळा तयार करून घेतल्यानंतर यावर आपल्याला अगदी थोडेसे तेल घालायचं आहे आणि या पद्धतीने हे पीठ आपल्याला हाताच्या साहाय्याने थोडेसे मळून घ्यायचं आहे. यानंतर एका बाउलमध्ये आपल्याला हा पिठाचा गोळा ठेवून द्यायचा आहे आणि आपल्याला हे 30 मिनिटांसाठी यावरती प्लेट ठेवून असेच एका साईडला ठेवून द्यायचं आहे. आता इथे मी हा बाउल एक 30 मिनिटांसाठी असाच साईडला ठेवून देते. आता यानंतर इथे आपल्याला एक छोटी वाटी घ्यायची आहे. या वाटीमध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे मैदा घालायचा आहे. तुम्ही इथे कॉर्नफ्लॉवर देखील घेऊ शकता आणि यामध्ये आपल्याला एक 2 ते 3 चमचे तेल घालायचं आहे. ज्या प्रमाणात तुम्ही मैदा घ्याल त्याच प्रमाणात इथे आपल्याला तेल देखील वापरायचं आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत आणि याची एक इथे आपल्याला पेस्ट तयार करून घ्यायची आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीची पेस्ट आपल्याला इथे हवी आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. आता आपण हे असेच एका साईडला ठेवून देणार आहोत. आता इथे 30 मिनिटांनंतर पीठ आपले छान असे भिजलेले असेल. पाहू शकता तुम्ही, पीठ अतिशय मऊ इथे तयार झालेलं आहे. आता आपण हा गोळा जो आहे तो काढून घेणार आहोत आणि या गोळ्याचे आपल्याला 6 ते 7 लहान लहान गोळे तयार करून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला हे पीठ खूप असे मळून घ्यायचे नाही. या पद्धतीने आपल्याला याचे 6 ते 7 गोळे तयार करून घ्यायचे आहेत. इथे मी या पिठाचे 7 गोळे तयार करून घेते. आता इथे आपण हे तयार केलेले 7 गोळे एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहेत. यानंतर यामधील एक गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. आता इथे आपण हा गोळा लाटून घेणार आहोत. पातळ असा गोळा इथे आपल्याला लाटून घ्यायचा आहे.
आता इथे आपण हा गोळा लाटून घेतलेला आहे आणि या पद्धतीने आपल्याला हे पातळ असे लाटून घ्यायचं आहे आणि याच पद्धतीने 6ही गोळ्यांची आपल्याला पातळ अशा या पाऱ्या करून घ्यायच्या आहेत. आता यानंतर सर्वात पहिली पारी इथे आपल्याला घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला तेल आणि मैद्याची पेस्ट या पद्धतीने लावून घ्यायची आहे आणि बोटाने हे आपल्याला इथे छान असे पसरवून घ्यायचं आहे, जेणेकरून लेयर्स या खूप छान तयार होतील. आता इथे हे बोटाने पसरल्यानंतर यावरती आपल्याला थोडासा मैदा घालायचा. आता इथे या पद्धतीने आपल्याला हा मैदा यावरती घालायचा आहे. आता मैदा घातल्यानंतर यावरती आपल्याला दुसरी पारी ठेवून घ्यायची आहे. आता इथे मी यावरती दुसरी पारी ठेवून देते आणि याच पद्धतीने इथे सुद्धा आपल्याला यावरती पुन्हा एकदा तेल आणि मैद्याची पेस्ट लावून घ्यायची आहे आणि ती पुन्हा एकदा बोटाने पसरवून घ्यायची आहे आणि यावरती आपल्याला नंतर मैदा थोडासा घालून घ्यायचा आहे आणि अशाच पद्धतीने आपण इथे 6 लेयर तयार करून घेणार आहोत. आता इथे मी या पद्धतीने 6 लेयर तयार करून घेते. आता इथे आपल्या या 6 लेयर तयार झालेल्या आहेत. यावरती आपल्याला सगळ्यात शेवटची पारी जी आहे 7वी, ती आपल्याला यावरती घालून घ्यायची आहे आणि याच पद्धतीने या पारीवर सुद्धा आपल्याला तेल आणि मैद्याचे मिश्रण घालायचे आहे आणि ते छान असे बोटाने पसरवून घ्यायचं आहे. आता यानंतर यावरती आपण थोडासा मैदा घालून घेणार आहोत. इथे मी यावरती थोडासा मैदा घालून घेते. आता मैदा घातल्यानंतर इथे आपल्याला याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे इथे आपल्याला याचा एक रोल तयार करून घ्यायचा आहे. आता इथे आपण एका सुरीच्या साहाय्याने हे कट करून घेणार आहोत. सुरुवातीला या रोलचे कडेचे जे भाग आहेत ते आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. नंतर आपण या पद्धतीने हे कट करून घेणार आहोत. इथे मी मीडियम साईजचे गोळे कट करून घेतलेले आहेत. तुम्ही इथे तुम्हाला हव्या त्या साईजचे गोळे कट करून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही याच्या लेयर्स अतिशय छान अशा आलेल्या आहेत. आता आपण हे सर्व गोळे एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत.
आता यानंतर यामधील गोळा आपल्याला इथे घ्यायचा आहे आणि या पद्धतीने बोटाने प्रेस करायचा आहे. पाहू शकता तुम्ही व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. आणि यावरती आपल्याला थोडासा मैदा भुरभुरायचा आहे आणि अगदी हलक्या हाताने इथे आपल्याला हे लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. खूप जोरात आपल्याला इथे हे प्रेस करून लाटून घ्यायचे नाही, अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायचे आहे. पाहू शकता तुम्ही याच्या लेयर्स या अतिशय छान अशा सुटलेल्या आहेत. आता यानंतर गॅसवरती मी तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. तेल इथे आपल्याला खूप जास्त असे गरम करून घ्यायचे नाही, मीडियम फ्लेमवर आपल्याला हे तेल गरम करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला ही खारी घालून घ्यायची आहे आणि अगदी मंद आचेवर आपल्याला ही खारी तळून घ्यायची आहे. 1-2 मिनिटांनंतर ही खारी आपोआप तेलामध्ये छान अशी फुलायला लागेल. पाहू शकता तुम्ही याला पदर छान असे सुटलेले आहेत. आता इथे आपण मंद आचेवरती दोन्हीही साईडनी खारी छान अशी तळून घेणार आहोत. आता इथे आपण याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा सर्व खारी तळून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही लेयर्स अतिशय छान अशा आलेल्या आहेत आणि अगदी खुसखुशीत खारी इथे तयार झालेली आहे. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने नक्कीच घरी खारी तयार करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा.